नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtra मध्ये. मी अशोक वानखडे. आज केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीत पुन्हा खंजीर खुपसला. खास करून विदर्भाचे शेतकरी, जिथे कापूस फार मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. पंजाबचा शेतकरी, हरियाणाचा शेतकरी, गुजरातचा शेतकरी, आंध्र प्रदेश, कर्नाटक या सगळ्या राज्यांमध्ये कापसाची शेती करणारे शेतकरी आहेत. तसंही कापसाची शेती त्याला कॅश क्रॉप म्हणायचे, पण आता ते अक्षरशः आत्महत्याचं क्रॉप झालेलं आहे. वाढते बियाणाचा खर्च, शेतीचा खर्च, तणनाशक, कीटकनाशक यांचा खर्च आणि शेती करण्याचा खर्च, हे लाडकी बहीण वगैरे हे प्रकार झाल्यामुळे अक्षरशः शेतीत काम करणारा मजूर मिळत नाही. आणि जेव्हा सरकार एम एस पी देतं, घोषणा करतं, त्या एम एस पीवर शेतकरी जेव्हा खरे-, विकायला जातो तेव्हा खरेदी करायला शेतकरी सरकार नसतं. काही ना काही कारणं सांगून सरकार पळ काढतं. मग शेतकऱ्याला शेवटी थकून हारून मिळेल त्या किमतीत त्याला कापूस विकावा लागतो आणि आज कापूस तो घाट्यातच विकतो. अशी स्थिती असताना भारत सरकारने भारतात बाहेरनं येणाऱ्या कापसावर, म्हणजे आयात ये-, होणाऱ्या कापसावर अकरा टक्क्याची जी कर लावला होता, ड्युटी लावली होती, ती त्यांनी समाप्त केली. पण ती काही दिवसापूर्वीसाठी होती. आता त्याची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत केली. आणि मी गॅरंटीनं सांगतो, हे एकतीस डिसेंबरचं पुढचं एकतीस डिसेंबर जरी झालं तरी तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. आणि सरकार मूर्ख समजतं देशातल्या लोकांना, शेतकऱ्यांना. सरकारने कारण दिलं, कारण अमेरिकेने पन्नास टक्के आपल्यावर कर लावला, टेरिफ लावलं, टॅक्स लावला, त्यामुळं आपला कपडा निर्यातक त्रासामध्ये आहे. आणि त्या कपड्या निर्यातकाची डिमांड आहे की तुम्ही आम्हाला जर स्वस्त कापूस आणून दिला तर आम्ही कपडे स्वस्तात बनवू आणि मग पन्नास टक्के ड्युटी देऊनही आपण अमेरिकेत धंदा करू शकतो. त्यामुळे निर्यात करणाऱ्या कपड्याच्या निर्यातकांसाठी आम्ही कापूस आयात करण्यासाठी ही बंदी उठवली, असं <coughs> वक्तव्य भारत सरकारने केलं. आणि त्यांना वाटलं मूर्ख आहे ते देशातले लोक ऐकून घेतात.
पण त्यांना कोण सांगावं, घरात डास झाले किंवा मच्छर झाले म्हणून घराला आग लावत नसतात. तुम्ही कापूस शून्य टक्क्यावर आयात करून भारतातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. बाहेरचा येणारा जर कापूस वीस रुपये किलोनी स्वस्त आला तर दोन हजार रुपये क्विंटलनी स्वस्त माझा शेतकरी कसा त्याच्यासमोर उभा राहील? कारण कापूस हा सर्वात जास्त महाग क्रॉप आहे. कापसासाठी खर्च खूप होतो, कीटकनाशक, तणनाशक, लाडकी बहीण वगैरे या प्रकरणामुळे तिथे आता रोजगार मिळत नाही, म्हणजे बाया मिळत नाही. त्यामुळे तणनाशक निंदायला बाया नसल्या की तणनाशक टाका, आणि तणनाशक टाकलं तर ते आपला कापूस त्याचं ते जो झाड असतं ते म्हणजे ते तोही खराब होतं. अमेरिकेमध्ये म्हणजे भारताने ही डिसिजन घेतली की आम्ही अकरा टक्के ड्युटी काढून शून्य टक्के केली आणि याचा आनंद उत्सव, जल्लोत्सव अमेरिकेत झाला. अमेरिकेच्या युएस ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आणि अमेरिकेच्या कृषी खात्यांनी भारताच्या या झिरो पर्सेंट टॅक्सवर आनंद व्यक्त केला. ते म्हणाले की आता भारताला हळूहळू करायला कळायला लागलं की अमेरिकेला काय पाहिजे. आम्ही हे किती दिवसापासून सांगतो तुम्ही असं करा, भारत ऐकत नाही. हळूहळू तुम्ही आम्हाला पूर्ण सगळ्याच बाब बाबतीत तुम्ही आम्हाला मार्केट खोलून द्याल. अमेरिकेमध्ये जेवढा कापूस उत्पादित होतो त्याच्या पंच्याण्णव टक्के ते निर्यात करतात, त्यांच्याकडे इतकं सरप्लस आहे. अमेरिकन सरकार अरबो अरबो रुपयाची सबसिडी तिथल्या शेतकऱ्यांना देतं, त्यामुळे शेतकऱ्यांना स्वस्तात कापूस विकायला काही होत नाही. दुसरी गोष्ट, तिकडे आर आर क्वालिटीचा कापूस असतो. आर आर म्हणजे राऊंड अप रेडी, हा बीटी कॉटनच्या पुढचा प्रकार आहे. बीटी कॉटनमध्ये जर तुम्ही तणनाशक टाकलं तर तो बहुतेक त्या झाडालाही कापसाचा त्रास होतो, पण आर आर क्वालिटीमध्ये तणनाशक जरी टाकलं तरी तण मरतं, पण ते झाडाला काही होत नाही. याच्यापेक्षाही मॉडिफाईड आहे ते, त्याचं उत्पादनही जास्त आहे. तेव्हा आर आर कॉटन जेव्हा तुम्ही तिकडनं करता, जिची प्रोडक्शन कॉस्ट कमी आहे अमेरिकेत, अमेरिकन सरकारची अरबो रुपयाची सबसिडी आहे आणि भारतात झिरो डिग्री झिरो टक्के ड्युटी आहे. म्हणजे भारताचं सगळं रान तुम्ही मोकळं करून दिलं कापसासाठी अमेरिकेच्या.
तिथे तुम्ही हे नाही सांगितलं की अमेरिकेच्या साठी आम्ही हे उघडं करतो. तुम्ही सांगितलं अमेरिकेने पन्नास टक्के टेरिफ लावली, आपलं टेक्स्टाईल सेक्टर फार त्रासात आहे म्हणून त्यांना मदत करण्यासाठी. पण ती मदत करताना तुम्ही अमेरिकेसाठी कापसाचा बाजार खोलला हे सांगता का लोकांना? हा तुम्ही विश्वासघात केला. कुठे जाणार? तसंही या विदर्भात सर्वात जास्त, ज्या विदर्भाला सिल्वर बाउल म्हणायचे, चांदीचा कटोरा, व्हाईट गोल्ड, ते अक्षरशः आता तो विषाचा कटोरा झालेला आहे. सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात होतात शेतकऱ्यांच्या. त्यामुळे तुम्ही शेतकऱ्याच्या आत्महत्याला प्रोत्साहन दिलं झिरो म्हणजे कापूस आयात करण्याची परमिशन देताना. सरकार कोणासाठी काम करतं हे सरकारला माहित नाही. पंतप्रधान आपले कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान मोठमोठ्या फोकनाळ्या मारतात, आम्ही कुठल्याही हालतीत आमच्या स्वतःच्यावर किती जरी त्रास झाला, वैयक्तिक जरी आमच्यावर नुकसानाची वेळ आली तरी आम्ही ते सोसून घेऊ, पण भारताच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही नुकसान होऊ देणार नाही. मग हे कापसाचे शेतकरी भारताचे शेतकरी नव्हेत? कापूस काय हवेतून पैदा होतो? नॉन बायोलॉजिकल आहे पंतप्रधानासारखा? त्या कापसाचा वाली कोण? त्या शेतकऱ्यांचा वाली कोण? या अगोदर सोयाबीन तेल इम्पोर्ट करायची आणि वर आपल्यावर छप्पर की अरे आम्ही सोयाबीन थोडी इम्पोर्ट करतो, सोयाबीन तेल इम्पोर्ट करतो, तेलाची कमी आहे. पण तुम्ही सोयाबीन तेल कुठलं इम्पोर्ट करता? बीटी सोयाबीनचं तेल इम्पोर्ट करता. आपल्याकडे जर आठ एकर एका एकरामध्ये आठ क्विंटल सोयाबीन होत असेल तर बीटीचा सोयाबीन पाच पट जास्त होतो, चाळीस क्विंटल. आता एका एकरात चाळीस क्विंटल, एका एकरात आठ क्विंटल तेल कसं निघेल? आणि मग जेव्हा बीटीचं तेल स्वस्त होतं, ते तेल आपल्याकडे आयात होतं, त्या तेलासोबत आपलं सोयाबीनचं तेल काम करू शकतं का? कॉम्पिटिशन करू शकतं का? नाही. मग एकेकाळी बारा हजार रुपयापर्यंत सोयाबीन विकणारा माझा शेतकरी आज साडेतीन आणि चार हजार रुपयात दम मारतो. सहा हजार रुपये दिले जर निवडणूक जिंकून दिली तर. अशा फोकनाळा मारल्यानं पंतप्रधान आता त्या सोयाबीनचं नावही काढत नाही. आजचा दिवस काळा दिवस आहे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी, कापूस उत्पादकांसाठी.
तेव्हा हे सरकार कोणासाठी काम करतं? इथं भारतातल्या लोकांसमोर अमेरिकेला ललकारतं आणि ते अमेरिकेत जाऊन त्या अमेरिके सरकारच्या पाया पडतं. अकरा टक्के निर्यात ड्युटी कापसावर समाप्त करून शून्य टक्के लावणारा नरेंद्र मोदी आणि त्यांची सरकार हे अमेरिकेच्या समोर घोटणे टेकलेत काय, असं विचारायचा प्रश्न आहे हा माझा. तुमच्यातर्फे हा प्रश्न विचारतो. शून्य टक्के ड्युटी केल्याने भारताच्या निर्यातकांचा फायदा होईल की अमेरिकेच्या कापूस उत्पादकाचा फायदा होईल, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे कळेल हे सरकार काय आहे, किती बेगडी आहे, किती खोटं बोलतं. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.